शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो Agricoss Arjun या माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे हा मी माझा पर्सनल Blog म्हणून तयार करत आहे. तर हे आपलं पूर्ण जे दिसतंय तुम्हाला हे पूर्ण आपलं शेत आहे. आपल्याला टोटल 10 एकर जमीन आहे, त्याच्यापैकी ही 2.5 एकर जमीन इथं आहे, बाकी 2 ठिकाणी वेगवेगळी जमीन आहे, ती पण मी तुम्हाला नंतर दाखवेल जेव्हा त्याचा योग येईल. तर मी अर्जुन देसाई, माझं संपूर्ण नाव अर्जुन लक्ष्मण देसाई. मी आंबेलोळ या गावात राहतो आणि माझं जे शिक्षण आहे ते मी BSc agriculture केलेलं आहे, कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर अंबाजोगाई इथून, जे की आपलं वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ जे आहे, मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, त्याच्या अंतर्गत येतं. तिथून मी माझं BSc agriculture complete केलेलं आहे आणि मी सध्या कृषी मार्केटिंग क्षेत्रात एका चांगल्या कंपनीमध्ये कार्यरत आहे ॲज अ सेल्स ऑफिसर म्हणून, आणि सोबत माझी घरची शेतीसुद्धा पाहतो. तर शेतीत मला फार इंटरेस्ट आहे, त्यामुळं शेती काही सुटत नाही. तर त्याच दृष्टिकोनातून आपण हा एक आगळा वेगळा प्रयोग केला होता गोबी आणि वांग्याचा. तर याच्यात काय काय फायदे झाले आणि काय जे तोटे आहे तेच आपण आज बोलणार आहोत. आणि बाकी मी तुम्हाला माझे कांद्याचा प्लॉट आणि बाकी शेतीसुद्धा दाखवणार आहे कशी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर Blog आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर लगेच सुरू करूया या व्हिडिओला. तर हे बघा, हा जो आपला आगळा वेगळा प्रयोग आहे हा खूप सक्सेस आहे. म्हणजे याच्यात ह्या दोन्हींचं जे कॉम्बिनेशन आहे ते एकदम ओके आहे. वांग्यामुळं गोबीला काही अडचण येत नाही, गोबीमुळं वांग्याला काही अडचण येत नाही. जर तुम्हाला याचा डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचा असेल तर मी एक ऑलरेडी बनवलेला आहे, जे तुम्हाला मी आई बटनवर टाकून देईल. तुम्ही इथं वर जर बघितलं तर तिथं तुम्हाला तो मिळेल, तर तो तुम्ही नक्की बघा. तर याच्यात फायदे काय आहे आणि तोटे काय आहे, तर फायदे याच्यात भरपूर आहे. जसं आता आपण ही जी 2 बेडमधलं जे अंतर ठेवलं होतं ते 2.5 फूट आहे आणि 2 झाडामधलं अंतर, वांग्याच्या 2 झाडामधलं अंतर हे 2 फूट आहे. आणि गोबी जी आहे आपली ही पत्ता गोबी, हिच्यातलं 2 झाडामधलं अंतर 1 फूट आहे. तर पत्ता गोबी जिथपर्यंत आहे तिथपर्यंत हा खूप सक्सेसफुल प्रयोग आपण मानला जाऊ शकतो आणि आहे सुद्धा. तर एकंदरीत हे एकदम व्यवस्थित ग्रो झालेलं आहे. सोबत हे मम्मीनं साईडला हे राजगिरा पण टाकला होता, हे आज बॉर्डर किंवा ट्रॅप क्रॉप म्हणून त्याचा वापर होतो. त्यानं जे बाहेरचे दुसऱ्या शेतातले जे थ्रिप्स, पांढरा माशी, मावा, तुडतुडे जे असतात ते तिथं ब्लॉक होण्याला मदत होते आणि ते आपल्या शेतात शिरत नाही. तर याचा एक जो तोटा आम्हाला आलेला आहे, गवत पण फार झालेलं आहे, गवत काढायचं आहे हे. आता आपली जी पत्ता आहे ही हार्वेस्टिंगला आलेली आहे. 2 महिन्याचा हा प्लॉट कालच होऊन गेला, काल कंप्लीट 2 महिने झाले. वांग्याला पण वांगे लागतायत, फुलं पण भरपूर आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि वांगे पण याला काही काही ठिकाणी लागलेले आहे. तर हे बघा, आता याचा ड्रॉबॅक काय सांगतो तुम्हाला. आता आम्ही इथपर्यंत जी पत्तागोबी लावलेली आहे इथपर्यंत अंतर एकदम सुटसुटीत आहे, म्हणजे वांग्याला त्याचा काही अडचण नाही, पत्तागोबीला बी वांग्याच्या झाडापासून काही अडचण नाही. पण इथून जी समोर आम्ही जी फ्लावरची लागवड केलेली होती ही इथं थोडी गजगज दिसायला भेटते आपल्याला, हे बघा. तरी मी ह्या जी फ्लावर आहे हिच्यावर एक चमत्कारची फवारणी आणि एक आपलं जे ताबुली येतं, सॉरी ताबुली नाही, मी कल्टार मारलं होतं, ताबुली पण तेच काम करतं, पण कल्टार सिजंटाचं जे कल्टार येतं त्याची मी याच्यावर एक फवारणी घेतली आणि चमत्कारची एक फवारणी घेतली. म्हणजे जास्त याची हाईट होऊ नये तरी पण याची हाईट खूप जास्त झाली. आणि ही जे 2 बेडमधलं जे अंतर आहे ते पूर्णपणे ह्या फ्लावरनं कव्हर केलं आहे, कारण थंडीचा दिवस आहे, त्याच्यात फ्लावर खूप जास्त चालती थंडीमध्ये. तर इथं थोडी गजगज दिसायला भेटते, पण अडचण जास्त काही अशी नाही आहे. शेवटी मी तुम्हाला जे लगेच हे ज्यावेळेस कंप्लीट होईल हार्वेस्टिंग या फ्लावरची कंप्लीट होईल त्यावेळेस मी परत एक व्हिडिओ बनवेल, त्याच्यात बाकी मुद्दे कव्हर करेल की काय फायदे झाले काय तोटे झाले. तर एकंदरीत ओके आहे, पण जर आपण फ्लावरच्या ऐवजी पूर्ण जर गट्टागोबी लावली असती तर वांग्याच्या झाडांना त्याच्यापासून काही त्रास झालेला नसता आणि वांगे पण व्यवस्थित ग्रो झाले असते. आणि फ्लावर जी आहे आपली ही थोडी लेट येते काढायला, याच्यातल्या काही अर्ली व्हरायटी पण आहेत पण मग त्या ॲव्हरेज देत नाही. तर ही आपली 70 दिवसाची व्हरायटी आहे, 70 ते 75 दिवसात हा प्लॉट चालू होईल आणि तिथून पुढे 15 दिवसात हा पूर्ण हार्वेस्टिंग होऊन जाईल. म्हणजे 90 ते 95 दिवसात आपलं हे मधलं अंतर पूर्ण मोकळं होऊन जाईल. आणि नंतर छोट्या आपल्या जे पॉवर टिलर येतं किंवा छोटं ट्रॅक्टर येतं त्याच्या सहाय्याने हे पूर्ण आपण रोटाव्हेटर मारून घेणार आहोत आणि पूर्ण वांग्याला भर देऊन घेणार आहोत. आणि जे पत्तागोबीचं आहे तर पत्तागोबी 2 महिने झाले असतानाच आम्ही एकदा तिची हार्वेस्टिंग केली आणि आता दुसरी हार्वेस्टिंग आम्ही 1-2 दिवसात करणार आहोत. तर पत्तागोबीचं जे रान आहे आपलं ते लवकर मोकळं होऊन जाणार आहे. तर ह्या प्रयोगामध्ये जर आपण पत्तागोबीचा वापर जर जास्त केला किंवा त्याची लागवड जर केली तर ते एकदम योग्य आहे. फ्लावरमध्ये थोडं अडचण येऊ शकते, तर याची काळजी तुम्ही नक्की घ्या. आणि इथं जे आपण ड्रिप केलेलं आहे हे ड्रिप लास्ट इयर इथं आपण कांदा लावला होता. तर हे जे ड्रिप आहे ह्या ड्रिपचा प्रॉब्लेम असा झालेला आहे, तुम्ही तर बघू शकता. आम्ही काय केलेलं आहे, इथं वायटी टाकलेली आहे आणि सोबत 2 कनेक्शन दिलेले आहे. आणि हे जे 2 बेडमधलं जे अंतर आहे हे आम्ही 4.5 फूट ठेवलं होतं. हे इथं एक गवत फार झालंय, गवत काढून घ्यावं लागतं. हे बघा, इथं एक आणि इथं एक, हे अंतर 4.5 फूट आहे. पण आम्ही याच्यात एक प्रॉब्लेम असा केला की हा जो खालचा मेन पाईप आहे हा 2 इंच ठेवला. तर यांना प्रॉब्लेम काय झाला की जे ओव्हरऑल आपलं मोटरीचं जे प्रेशर आहे ते जास्त येऊ लागलं. म्हणजे प्रेशर समोर पाणी जे आहे ते दबतं 2च्या जी पाईप आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं हा जर तुम्हाला ठिबक तुम्ही करत असाल तर हा पाईप तुम्ही 2.5चा वापरा. इथं ही वायटी टाकली तरी चालते. कारण काय होतं, जेव्हा आपण दाट लागवड करतो, म्हणजे आता आम्हाला ही वायटी बऱ्याच ठिकाणी काम आलेली आहे 2.5 फूट बेड पद्धतीमध्ये. आणि ज्यावेळेस आम्ही इथं कांदा लावला होता त्यावेळेस पूर्ण आमचं जे ठिबक होतं ते 2.5 फुटावर होतं. मग ते खूप म्हणजे एक युजफुल आहे आणि ते तुम्ही करू शकता. फक्त वापरताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे की 2.5 इंच जो पाईप आहे तो वापरायचा आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, हे आपला अशा प्रकारे गोबी आणि वांग्याचा प्लॉट आहे. रेट पण याला खूप चांगले चालले आहे सध्या. वांगा जे आहे, वांग्याचे जे रेट आहे सध्या ते 60 रुपये प्रति किलोप्रमाणे वांगा विकतो आहे. मार्केटचे रेट जे आहे, आपला वांगा आता चालू होईल. आणि फ्लावरचे जे रेट आहे ते थोडे कमी झालेले आहे, पण तरी बी 15 ते 20 रुपये जरी ॲव्हरेज पकडला आपण तरी फार चांगले पैसे देऊन जाणार आहे आपल्याला फ्लावर. तर ही बघा, ही आपण मक्का टाकलेली होती इथं, ती समोर आपली विहीर आहे, तिथं हा जो लिंब दिसतोय ना तिथं आपली विहीर आहे, तिथून ही पाईपलाईन आलेली आहे. आणि हे बघा, ही 2 इंची आपण इथं पाईपलाईन केली होती. ही टाकी ही आपली जनावरांना खायसाठी मक्का. आपल्याकडे 3 गायी आहेत. हे थोडं कांद्याचं बियाणे तयार करण्यासाठी, आता हे जे बियाणं तयार करण्याचं आपलं हे आहे, तर हे निवड कशा प्रकारे करायची तो जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. हा आपला घरी खायपुरता लसूण इथं लावलेला आहे मम्मीनं. आणि हा आपला कांदा, कांद्यावर तणनाशक मारून झालं आणि हे तण बघू शकता तुम्ही एकदम नायनाट झालेला आहे. हा आता कांद्याचं आमचं काय झालं, थोडं जे रोप टाकलं गेलं ना ते थोडं दाट टाकलं गेलं, त्याच्यामुळं हे जो कांद्याचं जे हे जो रोप आहे ते फार बारीक बनलं, म्हणजे दांडा याचा बनला नाही, त्यामुळे तुम्हाला थोडं बारीक बारीक दिसतंय. ओव्हरऑल असा प्लॉट आहे कांद्याचा. हे टोटल आपण 1.75 एकर कांदा लावलेला आहे. इथं 30 गुंठे आहे आणि आपलं जे बाजूला शेत आहे तिथं 1 एकर आहे, बाकी कापूस आहे, 1 एकर कांदा आहे.
तर कांद्याचा जो खताचा जो डोस आहे, बेसल डोस, त्याचा डिटेल व्हिडिओ मी इथं आय बटनवर टाकून देईन, ते तुम्ही नक्की बघा, कारण आपण त्याच्यामध्ये खूप बारीक बारीक पॉईंट कव्हर केलेले आहे. आणि जो कांद्याला जो शिफारसीत खताची जी मात्रा आहे, जी एक विद्यापीठं सांगतात किंवा युनिव्हर्सिटी रिकमेंड करतात की कांद्याला एक शिफारसीत खत मात्रा दिली गेली पाहिजे, तर ती जमिनीनुसार मी तिथं सांगितलेली आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, खूप युजफुल आणि फायद्याचा व्हिडिओ असणार आहे तो आणि तुमचा नक्कीच उपयोगी पडेल. आता आणि तणनाशकाचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर तो पण मी तिथं टाकलेला आहे, माझ्या चॅनलवर आहे तो, सबस्क्राईब करून तुम्ही तिथं बघू शकता, पण तो लास्ट इयरचा आहे. आता हे तणनाशक मी ज्यावेळेस हा कांदा 20 दिवसाचा झाला त्यावेळेस मारून घेतलेला आहे आणि खूप चांगले रिझल्ट आलेले आहे. गोल अधिक टारगा सुपर मारलं होतं, त्याच्यामध्ये मी लिक्विड झिंक वापरलं होतं आणि हे तुम्ही बघू शकता इथं पूर्णपणे तणनाशकाचा फार चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि मी याच्यावर आता लगेच एक फवारणी घेणार आहे, जी की बुरशीनाशक, कीटकनाशक आणि एक चांगलं टॉनिक घेणार आहे, तर त्याचा पण मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकेल. तर शेतकरी मित्रांनो, ही अशी आपली शेती आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.